नमस्कार, तर आज आपण गोल आकाराचं पायपुसणं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता डिझाईन किती सुंदर दिसत आहे आणि याला बनवणं देखील तेवढंच सोपं आहे. तुम्ही वेगळे कलर पण यामध्ये ॲड करू शकता. तर ते कसं करायचं आहे तर ते मी दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर हे पायपुसणं किंवा हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. पायपुसणं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसेल. तर चला आपण याला बनवायला सुरुवात करूया. मी वूलपासून बनवलाय पण तुम्ही साडीपासून देखील बनवू शकता. तर हे बघा, इथे सहा नंबरची स्टिक घेतलेली आहे मी पायपुसणं विणण्याची आणि दोन फासे टाकत म्हणजे दोन गाठी मारून याला मी अशा प्रकारे फिक्स केलेला आहे. आणि जसे सुरुवातीचे फासे आपण टाकतो सेम तशाच प्रकारे इथे सुरुवातीचे फासे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर हे मी तीस फासे टाकून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे तीस फासे आपल्याला इथे टाकायचे आहे. तर तुम्ही यापेक्षा मोठं जर का बनवायचं असेल तीस फास्यांपेक्षा तर दोन दोन्ही फासे देखील वाढवू शकता, पण हे मी तीस फास्याचंच विणून येथे दाखवत आहे. जर तुम्ही तीस फास्यांचं जर देखील बनवलं तर हे मीडियम साईजचं बनवून तयार होईल. तर हे बघा, तीस फासे मी इथे विणून घेतलेले आहेत आणि असेच मी तुम्हाला शेवटची कळी इथे दाखवून घेते. तर हे बघा, सुरुवातीचे फासे असे टाकल्याच्या नंतर हे बघा असे सुरुवातीचे फासे तुमचे येतील. आता या सुरुवातीच्या फास्यांना आपण विणत खालपर्यंत जायचं आहे. तर मी हा शेवटची कळी का तुम्हाला विणून दाखवतीये तर तुम्हाला अधिक प्रमाण म्हणजेच जास्त लवकर लक्षात येईल व त्यामुळे मी हे तुम्हाला शेवटची कळी देखील इथे विणून दाखवत आहे. तर अशा प्रकारे ते तीस फासे आपल्याला खालपर्यंत विणत यायचे आहे, पण खालपर्यंत शेवटपर्यंत नाही, शेवटून दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे. हे बघा, जिथे मी दोन फासे बिना विणल्याचे सोडले आहे आणि खालून वर जाताना एक हिरव्या कलरचा धागा जो आहे तो आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे. आता हिरव्या कलरचा फासा धागा जॉईन केल्याच्या नंतर हे जे काळे कलरचे फासे दिसत आहे हे हिरव्यामध्ये बदलायचे आहे. तर एकूण वीस फासे आपल्याला हिरव्या कलरच्या धाग्याचे लावून घ्यायचे आहे. हे सर्कल गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्यामुळे इथून आपण प्रत्येक जेव्हा आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ त्यावेळेस खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण वीस फासे काय करायचे, हिरव्या कलरचे लावून घ्यायचे आहे. वरचे उरलेले फासे काळ्यावाले काळ्या कलरमध्येच विणायचे आहे. अशा प्रकारे हे दिसेल. आता तुम्ही परत वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे.
तर एक लक्षात ठेवा, समोरच्या साईडने आपण काहीच चेंज करणार नाही आहोत. फक्त एवढं लक्षात ठेवा की ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणायचा. जी बी डिझाईन टाकायची आहे किंवा काही चेंजेस करायचे ते आपण सारेचे सारे मागच्या साईडने करणार आहोत. तर समोरच्या साईडनी फक्त अशा प्रकारे धागा पुढच्या साईडने घेऊन इथपर्यंत विणत जायचं आहे. तर हे बघा, हिरवे फासे मी विणले, परत दोन फासे मी बिना विणल्याचे सोडलेले आहे. तर हे प्रत्येक वेळेस सोडायचे आहे दोन फासे बिना विणल्याचेच. आता परत आपण हिरव्या कलरच्या धाग्यांनीच खालपासून वरपर्यंत विणत जात आहोत. पण इथे आपण काय करणार आहोत, वरच्या साईडनी देखील दोन जे हिरवे फासे आहे ते ब्लॅक धाग्याने विणणार आहोत. म्हणजेच काय होणार आहे, तो दोन हिरवे फासे आपण इथे कमी करणार आहोत. ते देखील मी दाखवते. तर पहिले जेवढे हे हिरवे फासे आहे तेवढे विणून घेते, शेवटचे दोन फासे आपण ब्लॅक करणार आहोत. तर हे बघा, हे दोन फासे जे आहेत त्याला आपण काळ्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. हे बघा, दोन वरचे दोन मी काळ्या कलरच्या धाग्याने विणले आहेत. हे बघा, अशा प्रकारे खाली आलेलं दिसेल. हे बघा, हे बघा, हे असे दोन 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 करत खाली आलेले आहे. तर चारदा मी याला खाली घेतलेला आहे. काहीच नाही करायचं, वरपासून खालपर्यंत विणत यायचं, खालून दोन फासे सोडायचे, वरतून दोन फासे कमी करायचे हिरवेवाले. ते असे हे चार वेळेस चार लाईन आपण इथे विणून घेणार आहोत. अगदी आत्ता जशी लाईन मी विणली आहे तशाच चार लाईन मी इथे विणून घेतले. हे बघा, दोन दोन करत तर मी एकूण आठ फासे इथे सोडलेले आहेत. हे बघा, हिरव्या कलरचे तुम्ही बघू शकता, आणि दोन खाली काळ्या कलरचे ऑलरेडी सोडलेले होते. आता इथे आल्याच्या नंतर आपण हे हिरवे जेवढे बी फासे उरतील तेवढ्याला आपण काळ्या कलरच्याच धाग्याने विणायचं आहे. तर किती फासे उरतील, तर सहा फासे इथे हिरवे उरतील आणि खालून आपण आठ फासे दोन दोन करत आठ फासे सोडलेले आहेत, जे की प्रत्येक लाईनचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण वरपर्यंत विणत जायचं आहे. आता तुम्ही पान पान देखील बनवून झालेलं आहे. आता आपण कळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर शेवटचे हे दोन फासे जे आहे काळ्या कलरची, तर हे बघा, हे दोन जे फासे आहे काळ्या कलरची त्याला आपण एक तर गुलाबी नाही तर निळ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर तुम्ही इथे धागा देखील बदलू शकता, तुमच्या प्रमाणे तुम्ही कलर इथे जॉईन करू शकता. माझा ऑलरेडी जॉईंट होता, नवीन धागा इथे घ्यायचा आहे कोणत्या पण कलरचा, आणि इथे दोन फासे मात्र त्या कलरच्या धाग्याने लावायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे ह्या कळीची सुरुवात झालेली आहे. पान आपलं बनवून झालंय. आता कळी कशी बनवायची आहे ते बघूया. आता हे बघा, समोरच्या साईडनी ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे, हे तर माहिती आहे आपल्याला. पहा, इथून मागे टाकायचं, इथून पुढे घ्यायचं.
आता खालपर्यंत विणत जायचं आहे, खालून परत दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे. आता लक्षात घ्या, हिरव्या कलरचा आपण जेव्हा पान बनवलं त्यावेळेस मागच्या साईडनी काय केलंय, वरच्या साईडनी दोन दोन फासे आपण काय केले हिरव्या कलरचे कमी करत गेलो. तसंच आता मागच्या साईडनी ह्या कळीला काय करायचं आहे, दोन दोन फासे वाढवत जायचं आहे खालच्या दिशेने. तर ते देखील मी दाखवते. हे बघा, बघा सारे फासे विणले मी, दोन फासे इथून परत काळ्या कलरचे बिना विणल्याचे सोड सोडत आहे. इथून मागच्या साईडने जायचं आहे, मागच्या साईडनी सर्व काळे फासे काळ्या कलरच्या धाग्याने विणायचे आहेत, पण शेवटचे दोन फासे मात्र समोरच्या निळ्या कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचे आहे. तर बघू शकता हे दोन फासे जे दिसत आहे ते आपण आता निळ्या कलरच्या धाग्याने लावणार आणि निळ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. हे बघा, आता चार दोन फासे होते, आता इथे चार फासे झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण परत खाली यायचंय, परत दोन फासे सोडायचे, परत वरतून दोन निळ्या कलरचे फासे वाढायचे. असं करत करत हे बघा दोन दोन फासे आपण इथपर्यंत येणार आहोत. म्हणजेच आपण निळे खालून काळे दोन दोन करत हे बघा फासे मी सोडले, निळे पण प्लस केले. तर किती पाच वेळा मी दोन दोन करत फासे सोडलेत काळे, म्हणजे एकूण दहा फासे सोडलेले आहे. आणि वरचे जे की निळे दोन दोन करत खाली आलेलो आहोत आपण. तर हे बघा आता हे देखील मी दोन दोन करत सोडलेलं आहे, बघू शकता. आता आपण स्टिकमध्ये संपूर्ण फासे दोन दोन करतच सोडलेले आहेत इथे. आता हे दोन दोन करत सोडलेल्या फासांना परत आपण दोन दोन करत खालपर्यंत विणत यायचं आहे. आपण आता अर्धी कळी विणलेली आहे, आपण समोरची अर्धी कळी विणत आहोत. तर हे बघा दोनच फासे मी इथे विणून घेतलेले आहे. परत आता हे दोन फा फासे विणले, आता दोन फासे आणखी खालपर्यंत आपल्याला विणायचे आहे. हे बघा आणखी खालपर्यंत विणले दोन, परत इथूनच धाग्याला पलटायचं आहे मागच्या साईडनी, परत वरपर्यंत आपण असेच विणून घेणार आहोत. हे बघा तर अशा प्रकारे इथपर्यंत मी दोन दोन करत खाली येते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा इथपर्यंत मी आली आहे दोन दोन करत ब्ल्यू लाईनपर्यंत. आणि आपण इथून आता कसं कराय कसं विणायचं ते बघणार आहोत. तर हे बघा शेवटचे दोन ब्ल्यू कलरचे फासे आहे निळ्या कलरचे, ते आपण काळ्यामध्ये बदललेलं आहोत.
आता इथे काय केलंय, एक गोष्ट लक्षात घ्या, तिकडे आपण दोन दोन करत निळ्या कलरचे फासे खालच्या दिशेने वाढवत होतो, इकडं त्याचं उलट करायचं, एकदम ऑपोजिट करायचं. तिकडून वाढवलं ना मग इकडे कमी करायचं, तर कळालं? तर आपण आता निळ्या कलरचे फासे दोन दोन करत हे बघा असे कमी करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण वरपासून खाली विणत यायचं, दोन फासे अजून खालपर्यंत विणत जायचं, मागच्या दिशेने परत हे दोन फासे कमी करायचे, परत इथपर्यंत विणायचं, परत दोन कमी करायचे, परत इथपर्यंत, मग इथपर्यंत मी विणून घेते आणि दोन दोन करत हे निळे फासे देखील सारे मी विणून घेते. तर हे बघा अशा प्रकारे हे दोन दोन फासे करत मी सारे फासे सोडलेले आहे, म्हणजे विणलेले आहेत आणि हे आता एंड झालेला आहे. तर इथपर्यंत काळे जिथपर्यंत फासे दिसत होती तिथपर्यंत मी विणत खालच्या दिशेने आली आहे. आणि मागच्या साईडने आपण काय करणार आहोत, आता परत हिरव्या कलरचे पान बनवण्यासाठी इथे सहा फासे आपण काळ्या कलरची हिरव्यामध्ये बदलणार आहोत. हे बघा सहा फासे दिसले, लावली मी आणि वरची जशाला तसे सोडले. आपण तिकडल्या साईडनी काय केलं होतं, सहा फासे क्लोज केले होते काळ्या काळ्या कलरच्या धाग्याने. तर इथे आपण परत सहा फासे लावून घेतले. ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी विणत मी खालपर्यंत आली आहे. तर हे बघा आता हे हिरवे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने विणले आहे. तिकडच्या साईडने आपण दोन फासे कमी कमी करत आलो होतो, इकडच्या साईडने तेच दोन फासे आपण वाढत वाढत जाणार आहोत. तर हे बघा आता हे दोन ब्लॅक कलरचे फासे दिसत आहेत, त्याला आपण हिरव्यामध्ये बदलायचं आहे. हे बघा अशा प्रकारे वरचे जशाला तसे विणत जायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण आलो, दिसतंय हे दोन फासेवर. हे बघा असेच दोन दोन फासे आता आपण वरपर्यंत विणणार आहोत. हे बघा असं खालपर्यंत इथपर्यंत विणत यायचं, म्हणजे दोन फासे अजून खाली, म्हणजे काय पहिले आपण दोन दोन फासे जे सोडले होते तेच दोन दोन फासे आपण घेत आता खालपर्यंत चाललेलो आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही एक पान पानाचा आकार तयार होईल तुमचा. आता आपण हे देखील पान देखील बनून झालेलं आहे. आणि हे बघा खालच्या दिशेने फक्त दोन फासे खाली काळ्या कलरची उरलेली आहे आणि तिथून धागा पलटताना मी आता हे हिरवे जिथे जेवढे पण फासे दिसत आहे तेवढे आता काळे करत वरपर्यंत जाणार आहोत. तर हे बघा शेवटपर्यंत विणायचं. हे बघा विणून घेतलं आणि अशा प्रकारे तुम्ही एका कळीला सुरुवात करू शकता. तर ही डबल एक कळी इथून तयार होऊ शकते. ही तीस फासे आहे सुरुवातीचे, तर परत एक कळी तुम्ही इथून तयार करू शकता. पण हे एंडिंग करत आहे मी, त्यामुळे आपण इथे एंडिंग कशी करायची ते मी दाखवते. म्हणजे पायपुसणं तुमचं सुटायला नाही पाहिजे, तर त्यासाठी काय विणायचं ते दाखवते. ते हे बघा दोन फासे घेतले मी, त्याला एकदा विणवलं. हे बघा दोन फासे घेतले, एक विणवलं, विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन उचलायचे, त्याला एक बनवायचं, परत विणलेला समोरच्या स्टिकमध्ये असं करत करत इथपर्यंत शेवटपर्यंत विणून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे वाटत असेल की खूपच फास्ट झालेलं आहे, परत एकदा व्हिडिओ बघा. व्हिडिओ सोबत सोबत पॉज करत करत विण विणकाम करा, म्हणजे तुम्हाला हे अगदी कळेल आणि समजेल देखील. जर तुम्ही नुसताच व्हिडिओ बघितला आणि म्हटलं खूपच अवघड आहे तर तुम्हाला नाही जमणार. तर मी खूप डिटेल्समध्ये सांगितलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सारे आपण धागे कट करणार आहोत आणि ह्या पायपुसण्याला आता आपल्याला एका सुईच्या मदतीने विणून घ्यायचं आहे. तुम्ही उलन देखील उलनचा वापर देखील इथं विण विणायला किंवा शिवायला करू शकता. आपलं पायपुसणं अगदी बनवून तयार झालेलं आहे.